नमस्कार, आपल्या सर्वांचं Snapshot मराठीवरती स्वागत. ज्या ब्रँडला खऱ्या अर्थानं MS Dhoni तुमचं कोण आहे? हे ब्रँड अम्बॅसेडर.
ब्रँड ब्रँड
किती वर्ष झाले तुमच्यासोबत जोडलेले?
नाही, MS Dhoni आता झाले, पूर्वी आपल्याकडे हे होते अं, कपिल देव.
कोण होते? कपिल देव.
हम्म.
ठीक आहे.
हां,
तर आपण त्यांना विचारूयात त्यांचा ब्रँड काय आहे नेमका, हे काय काम करतात खऱ्या अर्थाने, यांचं तुमचं काय काम काय आहे?
बेसिकली आपलं हे Davaindia Generic Pharmacy आहे.
ओके
आता जेनरिक म्हणजे स्वस्त औषधे, बरोबर.
ओके
आता पूर्वी आपली जी पॅरेंट कंपनी दवा इंडियाची Zota Health Care Limited, आपण पस्तीस देशांना Generic Medicine एक्सपोर्ट करतो गेले चौतीस वर्ष.
चौतीस वर्ष.
हां, पण आपल्याला भारतामध्ये परमिशन नव्हती.
ओके
नरेंद्र मोदींनी दोन हजार सतरा एंडला परमिशन दिली. आपण दोन हजार अठरापासनं Davaindia generic pharmacy trademark registration करून हे काम चालू केलं.
ओके
आता भारतामध्ये आपले दोन हजारपेक्षा जास्त स्टोअर आहेत, जास्त.
दोन हजार पेक्षा जास्त,
आणि पुण्यात जर तुम्ही म्हणताल तर पुण्यामध्ये आपल्याकडे चाळीस स्टोअर आहेत.
चाळीस.
हां, तर आपल्याकडे साधारण ह्या ज्या किमती बाहेर ज्या cardiac, diabetic, arthritis, nephritis, kidney disease, आपण ज्यांना म्हणू क्रोनिक डिझीज, ज्यांना रोज औषधं खायचे, जसं आपण जेवण करतो असं ज्यांना रोज औषध खायचे, अशी औषधं ही महाग आहेत. तर आपल्याकडे ती एक तृतीयांश, एक चतुर्थांश किमतीमध्ये मिळतात. बाहेर जे शंभर रुपयामध्ये ते आपल्याकडे पंचवीस रुपयालाच मिळते
आपल्याकडे पंचवीस रुपयात भेटते
मिळते. असं का आहे? कारण आपण ते डिस्काउंट, फेक डिस्काउंटिंग, कोणाला कमिशनिंग असं काय नाही आहे. आपल्या कंपनी टू डायरेक्ट ग्राहक, आपल्या स्टोअरला कंपनीपासून कोणीमध्ये सी एन एफ एजंट नाही, डिस्ट्रीब्युटर नाही, सब डिस्ट्रीब्युटर नाही, डायरेक्ट म्हणजे शेतकरी टू ग्राहक जसं भाजीपाला येतो तसंच कंपनी टू दुकान डायरेक्ट, म्हणजे मधले कोण अडते नाहीत, काय नाही त्याच्यामध्ये, आणि त्यामुळे त्या लोकांना स्वस्त पडतं.
स्वस्त. ह्या बिझनेसला तुम्ही किती वर्ष झालं म्हटलं सुरू करून?
आणि हे आमचं आता दो जन Davaindia Generic Pharmacy हे दोन हजार सतरा पास एंडपासून चालू आहे.
ह्या पूर्णपणे ह्या Davaindia आहे त्याचा तुम्ही ओनर आहे,
नाही, मी इथं काम करतो झोनल हेड, मी झोनल हेड म्हणून काम हां हो,
झोनल हेड आहे म्हणून तुम्ही आलाय. आणि मला एक सांगा, अजून कशा पद्धतीने Davaindia काम करते बाकी गोष्टींमध्ये काय?
म्हणजे सगळेच प्रोडक्ट आपल्याकडे फार्मास्युटिकल आहेत, न्यूट्रावेदिक आहे, आयुर्वेदिक आहे, सर्जिकल आहे, त्यामुळे ओ टी सी कॉस्मॅटिक सगळे प्रोडक्ट आपल्याकडे टोटल चार हजार सहाशे प्लस प्रोडक्ट्स आहेत.
ओके. आणि एक्सपो मध्ये येण्याचं दवा इंडियाच्या मागचं म्हणजे कारण काय बेसिकली
एक्सपोमध्ये येण्याचं कारण की लोकांना जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचावं आणि सामान्य लोकांना जे औषधामध्ये लूट होत आहे आता बाहेर किंवा त्यांना परवडत नाही, कारण हे सगळे रिटायर्ड लोक आहेत, म्हणजे सिनियर सिटीजन आहेत, का सगळे काही गव्हर्नमेंट सर्वंट असेल पैसे यायला, त्यामुळे औषधं महाग आहेत, त्यांना कमी खर्चामध्ये उत्तम दर्जाची औषधं मिळावी हे एक त्याच्यामध्ये उद्देश आहे, कंपनीचा उद्देश आहे.
तुमचं म्हणजे हे? तर आपण बघू शकतो खऱ्या अर्थानं MS Dhoni ज्या ब्रँडचा अँबॅसेडर आहे त्या ब्रँडचा नॉर्मली टर्नओव्हर इयरचा किती असेल अंदाजे?
टर्न ओव्हर अंदाज अंदाज तुमचा दहा हजार करोडचा टर्न ओव्हर आहे.
दहा हजार करोड.
खूप मोठी गोष्ट आहे तसं बघायला गेलं. आणि ह्याला फाउंड कधी कधी झाली म्हणलं तुम्ही? मी लॉस केलो, विसरलो.
Two thousand seventeen
seventeen मध्ये झालं आणि दहा हजार करोडची खरं कंपनी, खूप मोठी गोष्ट आहे. तर आता हे Davaindia जे तुमची तुमचा ब्रँड आहे, त्याला कशा पद्धतीने लोकांचा रिस्पॉन्स कशा पद्धतीने?
जेनरिक. तर बघा, लोकांना कसं आहे की लोकांना आता अवेअरनेस झालेला आहे की जनरिक आणि ब्रँडेड ह्या औषधांमध्ये काही नसतं, फरक नसतो, सेम असतात.
हम्म. काही फरक नसतो.
फक्त त्यांच्या किमती महागड्या आहेत, आपल्या किमती कमी आहेत. हे लोकांना काय, लोक आजकाल आहे ना त्याच्या कंटेंट नेम बघतात किंवा त्याच्यामध्ये काय सॉल्ट आहे हे बघतात आणि त्या पद्धतीने ते आपल्याला परवडणारे वस्तू ते घेतात.
हम्म.
त्यामुळे लोकांचा आता जनरिककडे कल फार आहे आणि जनरिक हा फ्युचरिस्टिक बिझनेस आहे.
ओके, आता लास्ट क्वेश्चन माझा, M S Dhoni brand ambassador, ठीक आहे.
हम्म.
जेव्हा एखादा असा व्यक्ती म्हणजे जो खूप फेमस असतो, खूप अं, त्याला मानलं जातं आपल्या देशात तर भरपूर मानलं जातं एम एस धोनीला, अशा व्यक्ती ब्रँड अँबॅसेडर बनल्यानंतर त्या प्रोडक्टची किंमत काय होते, त्याला काय व्हॅल्यू येते त्या प्रोडक्ट?
नाही बघा, आता ह्याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. ते काय ॲडव्हर्टाइजमेंटसाठी ब्रँड अँबॅसेडर, शेवटी आपण समाजाला काहीतरी देणं लागतोय.
हंड्रेड पर्सेंट, कारण ट्रस्ट आहे या माणसावरती.
त्यांनी त्यांनी आपले का प्राइजेस त्यांनी आपल्या प्राइजेस बघितले असतील, बरोबर आहे, त्यामुळे ते आपल्याशी जुडलेले आहेत.
हम्म.
त्यांनी आपले प्रोडक्ट बघितले असतील, प्राइजेस बघितले, त्यामुळे ते आपल्याशी जुडलेले आहेत. म्हणजे हे काही कमर्शियल नाही आहे.
त्यासोबत एक माझा शेवटचा क्वेश्चन आहे. तो क्वेश्चन असा आहे की जे आता काय होतं, तुम्ही आता म्हणलं तुमचं जेनरिक आहे सगळ्या गोष्टी, आणि त्यावेळेस कसं होतं, जे मोठे मोठे हॉस्पिटल्स असतात, खूप मोठे मोठे असतात, हा पुण्यातले बेसिकली तुम्ही सांगितलं, तर ह्या हॉस्पिटलमध्ये जर ज्या गोळ्या औषधं लिहून दिली जातात तर असं वाटतं की म्हणजे चांगले महाग महागडे असतील.
हो, जनरिक आहे. जसं रुबी जहांगीर, दीनानाथ मंगेशकर, पुण्यातले आपले बघू. हां, हो
तर हे तुमचं पण तुमच्या टाईपचे पण औषधं वगैरे लिहून देतात का ते?
हो आता काय करतात, जे बरेचसे कन्सल्टंट आहेत, एम डी एम एस जे लोक आहेत डॉक्टर्स, ते लिहून देतात खाली प्रिस्क्रिप्शन जरी ब्रँडेड येतं, खाली प्रिस्क्रिप्शन प्रिंटेड येतं, you can take generic formulation of this medicine. म्हणजे तुम्ही हे जे जनरिक घेऊ शकता, जनरिक इतकेच कारक आहेत जसे हे, असे लिहून देतात ते आजकाल.
हम्म. ओके, चालेल, मनापासून तुमचा आभार. MS Dhoni ज्या ब्रँडचे अँबॅसेडर आहेत त्या ब्रँडचा आपण इंटरव्ह्यू घेतला. त्या ब्रँडचं नाव आहे Davaindia आणि ते खूप चांगल्या पद्धतीनं जे कोणी वयस्कर असतील किंवा म्हणजे ज्या लोकांना रोज औषधं खायचे तर ते परवडत नाहीये, त्यांच्यासाठी खूप चांगलं काम करतात.
रोज औषध.
चालते, मनापासून आभार आपले सर्व.